म्हणजे 11 तारीख जी आत्ता बोलली जाते ती डेडलाईन पाळतोय आपण का नाही?
आता मला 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 11 का 12 का 13 का 14 काही माहिती नाही.
हॅलो. अजून आली नाही mumbai.
ती ठरायची अजून.
सर, आपण आपल्या नावाची
सर, विरोधी पक्ष
अजून आले नाही तर Vidhan
वर्णी लागण्याची
नेत्याबद्दल काय म्हणाल?
Bhavan त येतील थोड्या वेळात.
कारण विरोधी पक्ष नेताच अस्तित्वात नाहीये.
शक्यता, आपल्या नावाची वर्णी लागण्याची शक्यता आहे का मंत्रिपदात?
हा,
आपल्या नावाची वर्णी लागण्याची शक्यता
हो. ओके ओके.
मी सांगितलं ना,
आहे का?
ओके, चालेल.
अजून काय कोणालाच काहीच माहिती नाही.
तुम्ही अपेक्षा व्यक्त केली
सर, विरोधी पक्ष नेता कुणाला
ओके
आहे का काही असेल तर
बनवायचा?
ओके, चालेल.
पक्षाकडे?
हां. हो हो हो.
पक्षाला माहिती आहे आणि पक्षाच्या सर्व वरिष्ठ नेत्यांशी चर्चा झालेली आहे.
काल असं सांगण्यात आलं की विरोधी पक्ष नेता जर बनवायचा असेल तर 29चं जे संख्याबळ आहे त्याची आवश्यकता नाहीये, भास्करराव जाधव असं म्हणतायत. नेमकं विरोधी पक्ष नेता असणार आहे का या 5 वर्षांसाठी? काय नेमकं?
मला माहित नाही या संदर्भातला <clears throat> निर्णय जो आहे हा विधानसभेचे अध्यक्ष आणि सरकार, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री याच्या संदर्भातला निर्णय घेतील.
हं.
खरं म्हणजे सभागृहामध्ये विरोधी पक्षनेता असायला पाहिजे, परंतु पार्लमेंटमध्ये जसं विरोधी पक्षनेता नव्हता, परंतु विरोधी पक्षनेत्याचे सर्व अधिकार त्या ठिकाणी सगळ्यात मोठ्या पक्षाच्या प्रमुखाला दिले होते.
हॅलो. हं. ते माहीत नाही, आता येतील थोड्या वेळात. बाईट सुरू आहे.
अशा प्रकारचं काहीतरी चर्चा करून मार्ग काढता येऊ शकतो, पण शेवटी निर्णय अध्यक्षांचा असतो.
ओके.
Thank you.
Thank you.
Zee 24 Taas.